नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी अथर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण वेंगुर्ला तालुक्यातील खवणे गावामध्ये आहोत. इथे आपण एक 2 एकर म्हणजे 80 गुंठे वर्ग एक Agriculture Plot घेऊन आलो आहोत. आता मी प्लॉटच्या इथे आहे, ह्या बाजूला आपल्याला दिसतोय हा आपला रोड आहे, प्रायव्हेट रोड ॲक्सेस आहे, जिथे आपलं डंपर, जेसीबी अशी मोठी वाहनं जाणे इतपत एक व्यवस्थित रस्ता आहे. आणि रस्त्याच्याच बाजूला आपल्याला दिसेल की लाईटचे पोल पण आलेले आहेत आणि आसपास पूर्ण वाडी वस्ती आहे. आपल्याला दिसेल आसपास प्रॉपर फार्म हाऊस केलेली दिसत आहेत, पूर्णपणे आपल्याला दिसेल. त्या रस्त्याला लागूनच आपला हा 2 एकरचा प्लॉट आहे. आपल्याला खवणे बीचपासून अगदी 10 ते 15 मिनिटावर आपला हा प्लॉट आहे. तर प्लॉट कसा आहे तो आपण आतून बघूया. तर प्लॉटच्या आपण आता मध्यभागी येऊन पोचलोय. ह्या बाजूला आपल्याला दिसेल की आपला फ्रंटच्या साईडने दगडी गडगा केलेला आहे आणि त्याच्या बाजूलाच आपला रस्ता आहे. आणि दिसलं असेल आपल्याला की रस्त्याच्या बाजूने पूर्ण लाईटचे पोल आलेले आहेत आणि प्रॉपर आयताकृती आपला हा प्लॉट आहे आणि टेबल प्लॉट आहे. आपण जर आपलं फार्म हाऊस करू इच्छित असाल तर निश्चितच लागवड करून फार्म हाऊससाठी पण अत्यंत उपयुक्त आहे. आसपास वाडी वस्ती आहे प्लॉटच्या.
तर प्लॉट बघत बघत आपण प्लॉटच्या मागच्या बाजूला येऊन पोचलो आहे. आपल्याला दिसेल पूर्णपणे टेबल प्लॉट आहे आणि पूर्ण आपल्याला दिसेल आपल्याला बाउंड्री आपली आहे ही. तारेचं कुंपण जे दिसतंय तिथून पूर्ण अगदी वरपर्यंत आपला प्लॉट गेलेला आहे. पूर्णपणे टेबल असा प्लॉट आहे, दिसेल आपल्याला. कातळ आणि माती मिक्स प्लॉट आहे. आणि आपल्या बॅक साईडने तुम्हाला फर्स्ट किंवा सेकंड फ्लोअरवरनं एक समुद्राचा, खवणे समुद्राचा व्ह्यू निश्चित मिळू शकतो. तर आज आपण वेंगुर्ला तालुक्यातील खवणे गावातला हा 80 गुंठे म्हणजे 2 एकरचा हा प्लॉट बघितला. वर्ग एक Agriculture Plot आहे, Clear Title property आहे, Separate 7/12, Separate नकाशा या प्रॉपर्टीचा उपलब्ध आहे. लाईटसाठी आपल्याला लाईटचे पोल रोड साईडला आलेलेच आहेत. आपल्याला एक साधारण 4 मीटरचा प्रायव्हेट रोड ॲक्सेस आहे, त्याच्यामुळे रस्त्याची पण आपल्याला इथे कोणतीच अडचण नाही आहे. शिवाय पूर्णपणे आसपास वाडी वस्ती आहे. जर तुम्हाला आपलं एक फार्म हाऊस करायचं असेल, एखादं छोटं घर बांधून लागवड करायची असेल तर निश्चित आपण करू शकता. शिवाय आपण जर एखादा बंगला वगैरे बांधला तर त्याच्या फर्स्ट किंवा सेकंड फ्लोअरला आपल्याला एक समुद्राचा व्ह्यू निश्चित मिळतो, खवणे समुद्राचा व्ह्यू आपल्याला बघायला मिळतो. आणि पूर्णपणे टेबल प्लॉट आहे, कातळ माती मिक्स प्लॉट आहे, त्याच्यामुळे आपण आंबा काजू लागवड इथे निश्चित करू शकता. तसे आसपास लागवड झालेले आपल्याला बघायला मिळतीलच. तर या प्रॉपर्टीपासून जवळची ठिकाणं म्हणायला गेलात तर आपला खवण्याचा बीच आहे, तो अगदी आपल्याला इथनं 4.5 ते 5 किलोमीटर अंतरावर आहे. तसंच म्हापणची बाजारपेठ आपल्याला अगदी 4 किलोमीटरच्या अंतरावर इथून उपलब्ध आहे. शिवाय ह्याच्या बाजूला अजून पण आपल्याला जवळचे पण बीचेस आहेत, जसं केळूस असेल, निवती असेल, हे अगदी आपल्याला 8 ते 9 किलोमीटर अंतरावर इथून उपलब्ध आहेत. शिवाय कुडाळ शहर बाजारपेठ आणि कुडाळचं रेल्वे स्टेशन आहे ते अगदी आपल्याला 20 किलोमीटर अंतरावर आहे. वेंगुर्ला शहर पण आपल्याला अगदी 20 किलोमीटरच्या अंतरावर इथून उपलब्ध आहे. तर ह्या प्रॉपर्टीची जागा मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती 1,60,000 रुपये प्रतिगुंठा, थोडंफार नक्की निगोशिएबल आहे. तर ही प्रॉपर्टी तुम्हाला आवडली असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर दिले आहेत, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून साईट व्हिजिट निश्चित करू शकता. तसंच आराधना प्रॉपर्टी आपला जो यूट्यूब चॅनल आहे त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि तो शेअर नक्की करा. तसंच आराधना प्रॉपर्टी आपलं टेलिग्रामचं जे चॅनेल आहे त्याला जॉईन झालात की आपल्याला प्रॉपर्ट्यांचे विविध अपडेट त्याच्यावर मिळत राहतील. धन्यवाद.